सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस NAAC A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हा हल्ला माझ्यावरचा नाही तर तमाम शेतकऱ्यांवरचा. छावा संघटनेचे नेते विजय घाडगे मुंबईच्या दिशेने रवाना. लातूर येथील मारहाण झालेले छावा संघटनेचे नेते विजय घाडगे पाटील हे तुळजापूरहून मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहेत. सोलापुरात छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून विजय घाडगे पाटील यांचे तुळजापूर नाका येथे जोरदार स्वागत करण्यात आलं.
कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी राजीनामा द्यावा यासाठी छावा संघटनेचे पदाधिकारी मुंबईत अजित पवारांच्या बंगल्यावर धडकणार आहेत. विजय घाडगे पाटील हे ॲम्ब्युलन्समध्ये उपचार घेत मुंबईकडे रवाना झाले. विजय घाडगे पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर झालेल्या हल्ल्यात राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचं कारस्थान असल्याचा गंभीर आरोप होतोय. अजित पवार यांनी भेट न दिल्यास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्यपाल यांना भेटण्याचाही घाडगे पाटील यांनी निर्धार केलाय. अजित पवार यांनी मला मारहाण केल्याचं उत्तर दिलं पाहिजे. कृषीमंत्रीपद हे मुख्यमंत्री पदापेक्षा श्रेष्ठ आहे. कृषी मंत्र्यांना त्यांच्या पदाची गरिमा माहिती नाही. मला जर पोलिसांनी अडवलं तर त्याचे परिणाम सरकारला भोगावे लागतील. तटकरे यांच्या सांगण्यावरून त्यांचा कोण गुंड आहे? चव्हाण यांच्या टोळीने मला घेऊन मारहाण केली. सूरज चव्हाण पोलीस स्टेशनला येतो आणि 15-20 मिनिटात त्याला सोडलं जातं. शेतकरी रस्त्यावर उतरेल तेव्हा सगळ्यांची मस्ती जिरून जाईल. हा हल्ला माझ्यावरचा नाही तर तमाम शेतकऱ्यांवरचा आहे, असं विजय घाडगे पाटील यांनी सांगितलं.